कोल्हापूरच्या हातकणंगले येथे अल्पवयीन विद्यार्थ्यांची शॉक देऊन हत्या. ही हत्या त्याच्याच बरोबर शिकणाऱ्या अल्पवयीन मुलानं केली आहे. पोलिसांनी मुलावर गुन्हा नोंद करीत त्याला बाल सुधारगृहात रवानगी करण्यात आली आहे.
कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील आळते येथे मदरसामध्ये शिक्षण घेत असलेल्या बिहारमधील अल्पवयीन विद्यार्थ्याची त्याच्याच सहकार्याने विजेचा शॉक देऊन हत्या केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. फैजान नाझीम असं मृत अकरा वर्षीय परप्रांतीय मुलाचं नाव असून या प्रकरणी एका अल्पवयीन मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. मदरसामधून बाहेर पडून आपल्याला सुट्टी मिळावी यासाठी आपण फैजान नझीमचा खून केल्याची कबुली संशयित मुलाने पोलिसांना दिली. हातकणंगले पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून संशयित विद्यार्थ्याची रवानगी बाल सुधारगृहात करण्यात आली आहे. पुढील तपास पोलीस करत आहेत.
हातकणंगले पोलीस ठाणे हद्दीतील आळते गावातील निजामिया मदरसा या मदरशामध्ये मुस्लिम समाजातील मुलांना मुस्लिम धर्माचे धार्मिक प्रशिक्षण दिले जाते. त्या ठिकाणी दिनांक पंधरा सहा पंचवीस रोजी बावीस ते ते बावीस पंचेचाळीस ते तेवीसच्या दरम्यान यातील फैजान न नजीम या वयवर्ष अकरा राहणार आत्मज नजीम, वार्ड नंबर दोन, गमहरिया पंचायत, बगडहरा अचल, जोकाहाट, बगदरा, अरारिया, बिहार या ठिकाणचा मूळ राहणारा तो मुलगा इथं शिक्षणासाठी होता. त्या मुलास रात्री झोपेत मोहम्मद वारिस मोहम्मद वारिस वकील आलम वयवर्षे चौदा या मुलाने इलेक्ट्रिकचा शॉक देऊन मारला होता. त्याचं इंटेन्शन असं होतं की या मदरशामध्ये त्याचा अभ्यासात लक्ष लागत नाही आणि त्याला इथून जायचं होतं. यापूर्वी पण तो पळून गेला होता आणि इथून काहीतरी कांड करायचं आणि मदरसा बंद पडला की आपल्याला इथून सोडतील या अपेक्षेनं त्यांनी नमूद मुलाला रात्री झोपेत पावणे अकरा ते अकराच्या दरम्यान इलेक्ट्रिक वायरचा शॉक दिला आणि त्याचा हे केलेला आहे. आणि त्याबद्दल आपण ई डी आर दाखल केला होता अकस्मात. त्या अकस्मात नंबर पंचेचाळीस अब्लिक पंचवीस त्याच्या चौकशीतून असं निष्पन्न झालं की या मुलानेच त्याला मारलं. ते सी सी टी व्ही footage आणि तिथल्या इतर मुलांच्या चौकशीतून ते सिद्ध झालं आणि त्यांनी त्या मुलाला फक्त इथून आता मदरशातून बाहेर जायचं या उद्देशाने त्याला मारलेलं आहे.